आणि काल तर माढ्यामध्ये त्यांनी कहरच केला. काल नरेंद्र मोदी यांनी निवडणुका खेळण्यासाठी म्हणून, राजकीय गोष्ट खेळण्यासाठी म्हणून शेवटी स्वतःची जात, आता ते जातीवर बोलायला लागले स्वतःच्या, की मी या जातीचा आहे म्हणून माझ्यावरती हे सगळे अन्याय करतायत, मी या जातीचा, मी खालच्या जातीचा आहे म्हणून माझ्यावरती हे सगळे आरोप करतायत, तुमच्यावरती काय खालच्या जातीचा आहेत म्हणून आरोप करतोय आम्ही. ऐका काल त्या माढ्यात काय बोलले ते.
कि जिसका भी नाम मोदी है वो सारे चोर क्यों है? भाइयों बहनों, पिछड़ा होने की वजह से हम पिछड़ों को अनेक बार ऐसी परेशानियां झेलनी पड़ी है. अनेक बार कांग्रेस और उसके साथियों ने मेरी हैसियत बताने वाली, मेरी जाति बताने वाली गालियां देने में कोई कमी नहीं रखी है.
आता जातीचं कार्ड वापरतायत. मग माझं नरेंद्र मोदींना माझा प्रश्न आहे की गेल्या 5 वर्षामध्ये या देशामध्ये ज्या दलित बांधवांवरती जे अन्याय झाला, अत्याचार झाला, त्यावेळेला तुम्ही का नाही बोललात? त्यावेळेला ते पिछडी जात या सगळ्या गोष्टी का नाही आणल्या तुम्ही? याच नरेंद्र मोदींच्या, मी तुम्हाला गंमत बघा, या नरेंद्र मोदींच्या गुजरातमध्ये आपल्याकडे काम करणारे असतात, काय त्यांना काय म्हणतात बाळा, जे मेलेलं जनावर असतं त्यांची कातडी काढतात, जो त्यांचा व्यवसाय आहे, जो पारंपरिक व्यवसाय आहे, ढोर समाजाचे असतात किंवा अजून इतर कोणी समाजाचे असतात, काय मला त्याच्या काय जातीतलं मला फारसं काही कळत नाही, परंतु त्या समाजातल्या त्या लोकांना नरेंद्र मोदींच्या गुजरातमध्ये कातडं काढतायत म्हणून गोरक्षावाल्यांनी कशा प्रकारचं बडवलंय तुमच्या डोळ्यांनी बघा.
11 जुलाई को गुजरात के ऊना की घटना ने आग में घी का काम किया. यहां के समढियाला गांव में कुछ दलित युवकों को एक राजनीतिक संगठन के लोगों ने गोकशी का आरोप लगाते हुए पहले जमकर मारा, फिर ऊना ले गए और वहां गाड़ी से बांधकर शहर भर में घुमाया. ये आप बीती एक पीड़ित ने सुनाई.
हमारे गांव के बाजू पे एक गांव है, बेड़िया गांव, वहां से फोन आया था मेरा पापा के फोन में। उस खेडूत का फोन था, उसकी गाय मर गई थी, तो जिसको मेरे पापा को फोन किया और हमारे पास चकड़ो रिक्शा है, वो चकड़ो रिक्शा लेकर हम ये वो गांव पे गया और गाय मर गई थी, वो गाय को रिक्शा पर भरकर हमारे गांव के सिर पे आया और गाय मर गई थी, उसके हम खाल काट रहे थे। तो थोड़ी देर बाद वो गौरक्षक लोग आकर हमारे पर अचानक हमले करे। 10 जन थे, उस पर 5 मिनट बाद 50, 40, 50 लोग आ गए।
पेशे से चर्मकार ये दलित सदियों से मरे हुए मवेशियों को ठिकाने लगाने और उनका चमड़ा निकालने का काम करते रहे हैं। गोकशी के नाम पर इन लोगों के साथ ऊना में हुए अत्याचार में अब नए तथ्य सामने आ रहे हैं। आरोप लग रहा है कि सब कुछ पुलिस की जानकारी में हुआ।
त्यांनी गाय मारली नव्हती, ते जनावर मारत नाहीत, पण ते जनावर मेल्यानंतर त्याचं करायचं काय? त्यावेळेला या लोकांना जेव्हा बोलवतात आणि त्याच्या जेव्हा चामडी काढायला लावतात, त्यांना धरून गोरक्षावाल्यांनी गाय मारली म्हणून बडवले. मग याच गायीच्या बाबतीत जे बीफ एक्सपोर्ट करतात, जे गाईचं मांस परदेशामध्ये पाठवतात, एक्सपोर्ट करतात, त्यांच्याविषयी नरेंद्र मोदींचं स्वतःचं मत काय आहे हे एकदा ऐका. लाव रे.
आप कत्लखानों की बात करते हैं तो एक समुदाय विशेष की रोजी रोटी भी उससे जुड़ी है। दूसरी बात यह कि एनडीए के कार्यकाल में भी मीट एक्सपोर्ट बड़े पैमाने पर हुआ, तो उस समय आपकी सरकार ने क्यों नहीं किया कुछ?
मैं देखूंगा उस समय उनके क्या प्रॉब्लम थे, मैं देखूंगा, लेकिन इन दिनों स्थिति गंभीर होती गई। उस समय हो सकता है, शुरू में मेरे पास डिटेल नहीं है, उस समय हो सकता है कि हमारे पास दूध न देने वाले पशुओं की संख्या एक्सेस हुई हो, उसमें से एक विचार बना हो। लेकिन ये आपकी जानकारी सही नहीं है कि कोई एक कम्युनिटी इस बिजनेस में है, ऐसा नहीं है जी। मेरे कई जैन मित्र हैं जो इस व्यापार में है, इसको किसी कम्युनिटी से मत जोड़िए।
मेरे काही जैन मित्र है जो इस व्यापार में है, हे सांगतायत. मग त्यांना का बडवलं? या देशामधली जवळपास 50 ते 60 माणसं ठार मारली गेली. हे सरकार तेव्हा काय करत होतं? नरेंद्र मोदी त्यावेळेला काय करत होते?
या गोष्टी थांबवण्यासाठी, वाचवण्यासाठी त्यांना नरेंद्र मोदींनी काय केलं? जर तुमचे जैन मित्र जर समजा बीफच्या एक्सपोर्टमध्ये जर समजा तो व्यापार करत असतील, बाकीच्यांना का दोष देत आहे? यांच्याकडे कोणत्याही प्रश्नांची उत्तरं नाही आहेत. राज ठाकरे जे बोलतोय ना, तो या देशाला पडलेले जे प्रश्न आहेत ना, मी फक्त त्यांना प्रश्न विचारतोय. कोणत्या गोष्टीत सुधारणा झाली मला एकदा एक तर गोष्ट सांगा मला, कोणत्या गोष्टीत सुधारणा झाली अमित शहाचा मुलगा सोडून? या देशातले बलात्कार थांबले? हेच नरेंद्र मोदी ज्या वेळेला विरोधी पक्षामध्ये होते आणि विरोधी पक्षातनं ज्यावेळेला सत्तेमध्ये आले, सत्तेमध्ये आल्यावरती यांची भाषा बदलली. सत्तेत आल्यानंतर एका कुठेतरी परदेशामध्ये कुठेतरी ते बोलत होते, परदेशात होते का इथेच होते मला आता कल्पना नाही त्याच्या त्या व्हिडिओवरनं, परंतु इथे असताना त्यांच्या काळामध्ये काही गोष्टी घडतायत याच्याबद्दलचं समर्थन आता त्यांच्या तोंडून आहे का?
जब किसी छोटी बालिका पर बलात्कार होता है, कितनी दर्दनाक घटना है जी। लेकिन क्या हम ये कहेंगे कि तुम्हारी सरकार में इतने होते थे, मेरी सरकार में इतने होते हैं? मैं समझता हूं इससे बड़ा गलत रास्ता नहीं हो सकता है। बलात्कार बलात्कार होता है। एक बेटी के साथ ये अत्याचार कैसे सहन कर सकते हैं?
आता विरोधी पक्षामध्ये असताना हेच नरेंद्र मोदी काय बोलत होते?
आप जब वोट करने जाएं तब पल भर के लिए उस निर्भया को याद करना जिसके कारण आपको दिल्ली की हर बहन बेटी याद आएगी, और तब जाकर के कमल के निशान पर वोट दबाना। आप जब वोट करने जाएं तब उस गुड़िया को याद करना, आपको छोटी छोटी बच्चियां नजर आएगी, छोटे छोटे बच्चे नजर आएंगे आपके अगल बगल। उनकी सुरक्षा के लिए, उनके भविष्य के लिए उनको स्मरण करके जाइए, उस गुड़िया को स्मरण करके जाइए, कमल के निशान पर बटन दबाइए और गारंटी लीजिए हमारी किसी गुड़िया पर कभी कुछ होगा नहीं।
पुढे लाव.
भाइयों बहनों, दिल्ली की धरती पर निर्भया का कांड हुआ, एक गरीब बेटी को जुल्म से मार दिया गया, उस पर बलात्कार हुआ। ये निर्भया का कांड आपकी आंखों के सामने हुआ। ये नीच राजनीति है कि नहीं?
यांच्या काळामध्ये जेव्हा बलात्कार झाले त्यावेळेला म्हणतात की बलात्काराचं राजकारण करू नका. आणि ज्यावेळेला दुसऱ्या सरकारच्या काळात झाले त्यावेळेला दुसऱ्या सरकारवरती हे बोटं ठेवतायत आणि सांगतायत की ती आठवा, निर्भया आठवा आणि कमळावरती बटन दाबा, हे मोदी सांगतायत. तुम्ही राजकारण करताना ह्यांना काहीच नाही वाटलं? या मोदी सरकारच्या काळात 2012ला निर्भया बलात्कार 2012ला झाला. कुठे आहेत त्याचे आकडे? 2012ला निर्भया बलात्कार झाला आणि त्यानंतर या देशामध्ये जवळपास 24,922 बलात्कार झाले त्या वेळेला, त्या वर्षी. 2013ला 33,707 बलात्कार झाले या देशामध्ये. 2014ला ज्यावेळेला हे आले त्या वर्षी 36,735 बलात्कार झाले नरेंद्र मोदींच्या काळात. 2015ला 34,651 बलात्कार झाले या देशात. 2016ला 38,891 बलात्कार झाले या देशात. काय वेगळं झालं? आणि गंमत म्हणजे 2017 आणि 18चा रिपोर्ट दाबून टाकलाय, बाहेर येऊ देत नाहीयेत. मला असं वाटतं आजचीच महाराष्ट्र टाइम्सची बातमी आहे ऑनलाईनवरची की या 2017 आणि 2018चे सगळे जेवढे रिपोर्ट्स आहेत, गुन्हेगारीचे रिपोर्ट्स आहेत, बलात्काराचे रिपोर्ट्स आहेत, बाहेर येऊ देत नाहीयेत. सगळे रिपोर्ट दाबून टाकलेत, तुमच्यापर्यंत पोचू नये, तुमच्यापर्यंत येऊ नयेत. अहो नरेंद्र मोदी, तुम्ही येऊन काहीतरी वेगळं घडवणार होतात ना, जर तेच घडवायचं होतं मग अगोदरचे काय वाईट होते?